हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे नक्की चांगलेच असाल. ज्योत्स्ना यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता मी चालली होती बरं का जॉबला. तुम्ही बघतच असेल मी जॉबला चालली असं. तर खूप दिवसांनी आज ब्लॉग. आज मी खरं तर लवकर आली कधी नव्हत जॉबवरती, कारण की हे पण घरी नव्हते, लग्नाला गेले, त्यांच्या मित्राचं लग्न होतं त्याच्यामुळं गावी गेले. खूप मिस करते मी त्यांना. रात्रीच गेले एकटीच, मला एकटीला करमत नाही इथं, पण मग गेले ते जा म्हटलं. आणि सगळ्यात मोठी खुशखबरी म्हणजे आता येणार आहे आई. जसं गेल्या वर्षी तुम्ही जे व्हिडिओला मला आई म्हणजे माझ्या सासूच्या आणि माझ्या व्हिडिओला जो प्रतिसाद दिला ना, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आता आई पण येणार आहे आमच्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही नक्की सांगा आईला तुम्हाला बघायला आवडेल की नाही व्हिडिओमध्ये. मस्त मस्त कॉमेडी पण व्हिडिओ येणार आहे. तर कोणाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगा की दीदी तुझे आणि सासूबाईचे व्हिडिओ नक्की टाक. तर नक्की मी व्हिडिओ अपलोड करणार आहे माझ्या आणि आईचे कॉमेडी कॉमेडी. तर तुम्ही नक्कीच मला सपोर्ट कराल याची मला गॅरंटी आहे आणि प्लीज सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला खरंच खूप गरज आहे. तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी ज्योत्स्ना यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईबर करा. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.